मस्त टिफिनसाठी फ्लॉवर वाटाणा बटाटा भाजी तयार आहे आणि तीही कांदा लसूण न घालता कशी करायची ते आज आपण बघूया. फोडणीसाठी तेल घालते, साधारण एक 3-4 चमचे तेल घालते. आपली साधी रेग्युलर फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी घालते. मोहरी तडतडली आहे, आता जिरं घालते. जिरं पण छान फुललं की थोडंसं हिंग, कढीपत्ता घालायचा आहे. इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत बारीक चिरून. टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. आपले टोमॅटो आता शिजलेत. आता इथे मी एक फ्लॉवर घेतलाय मध्यम आकाराचा, बटाटा आणि थोडेसे मटार, हे सगळं घालते. स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. अतिशय सोपी आहे ही भाजी करायला, पटकन होणारी आहे आणि डब्यांसाठी तर खास, मुलांना शाळेत द्यायला किंवा मिस्टरांना डब्यात द्यायला खास टिफिनची भाजी असं म्हणू आपण याला. आता मसाले घालून घेऊ. हळद, तिखट, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालतेय मालवणी मसाला. मालवणी मसाल्याची चव खूप छान येते, पण तुमच्याकडे समजा मालवणी मसाला नसेल तर जो कुठला गरम मसाला असेल तो घातला तरी चालेल. त्याच्यानंतर आपण मीठ घालणार आहोत, चवीनुसार मीठ घालायचंय. आणि मी थोडासा गूळ घालणार आहे. गूळ किंवा साखर काही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. हे सगळं सारखं करून घेऊ आपण.
आणि आता झाकण ठेवून भाजी आपण शिजवून घेणार आहोत. अधनमधनं झाकण काढून हलवून घ्यायची. असं झाकण काढून अधनमधनं वरखाली करा, व्यवस्थित ढवळून घ्या, म्हणजे जेणेकरून भाजी सगळीकडनं नीट शिजेल. परत झाकून ठेवूया. बघूया भाजी झाली आहे का. एखादा बटाटा बघते मी. येस, तुम्ही बघू शकता झालेला आहे. बटाटा व्यवस्थित शिजलाय, फ्लॉवरही शिजलेला आहे. गॅस बंद करते मी आणि आता आपण भाजी काढून घेऊ. छान आपली डब्याची भाजी तयार आहे. फ्लॉवर मटार बटाटा भाजी तयार आहे. खूप छान लागते, यम्मी लागते, नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.